कर्जत तालुक्याच्या दुर्गम भागात असलेल्या पाथरज आदिवासी आश्रमशाळेतील मुलांकडून अग्निशमन सिलेंडर फुटला. या कारणावरून प्रभारी मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्याला छडीने मारले. या मारहाणीत मुलाच्या हातावर वळ उठले असून ही घटना समजताच आदिवासी संघटनेचे कार्यकर्ते आश्रमशाळेत येऊन प्रकाराची माहिती घेतली. आश्रमशाळेतील 12वीच्या काही विद्यार्थ्यांनी अग्निशमन सिलेंडर बाथरूममध्ये नेऊन फोडले. हे आश्रमशाळेचे प्रभारी मुख्याध्यापक अजित बनसोडे यांना समजले असता हा प्रकार कुणी केला असे विचारण्यासाठी 12वीच्या वर्गातील जाऊन विद्यार्थ्यांना विचारले, परंतु एकही विद्यार्थी नाव सांगत नव्हता. म्हणून त्या रागात बनसोडे यांनी 4 विद्यार्थ्यांना छडीने मारले. त्यांच्या मारण्याने मुलांच्या हातावर छडीचे वल उठले. मात्र याबाबत विद्यार्थ्यांच्या पालकांनी कोणतीही तक्रार केली नाही. ही घटना समजताच आदिवासी संघटनेचे कार्यकर्ते आश्रमशाळेत आले. त्यांनी मुख्याध्यापक बनसोडे यांच्याकडून घटनेची माहिती घेतली. सर्व परिस्थिती त्यांच्याही लक्षात आली. बनसोडे यांनी मी विद्यार्थ्यांना दोन दोन छड्या मारल्या ही माझ्याकडून चूक झाली. कोणताही रोष ठेवून मी मारले नाही. मुलांना शिस्त लागावी, त्यांनी गैरवर्तन करू नये म्हणून माझ्याकडून हे घडले असे स्पष्ट केले. या प्रकरणाबाबत अनंत खैरे, गटशिक्षण अधिकारी कर्जत यांच्याकडून सांगण्यात आले की विद्यार्थ्यांना मारणे ही चूकच आहे. ही चूक प्रभारी मुख्याध्यापक अजित बनसोडे यांनी मान्य केली आहे. यापुढे असे कृत्य होणार नाही याची दक्षता घेतली जाईल असे सांगण्यात आले आहे.
माझे नाव धनराज बुधा यावटे. मी पाथरज शाळेत शिकत आहे. मी इयत्ता 12वीत आहे. विनाकारण आम्हाला मारण्यात आलं. त्याचं कारण म्हणजे सिलेंडर कोणी फोडले त्याचं नाव आमच्यावर आलं, म्हणून तो कोणी फोडला ते आमच्यावर आलं. आम्हाला मारहाण करण्यात आली आमची चुकी नसल्यास.